सीमा, आज आपल्याला एक छोटासा प्रयोग करायचा आहे. तुला तुझ्या मित्राचं किंवा कुटुंब सदस्याचं ओळख देताना मजा येईल. हो आई, मी तयार आहे. पण कसा? मी काय करावं? तुमच्या मित्राचं किंवा कुटुंब सदस्याचं नाव सांग आणि त्याच्या शारीरिक वैशिष्ट्ये, आवडीनिवडी कशा आहेत हे देखील सांग. समजा तुझ्या मित्राचीच गोष्ट करूया. ठीक आहे. माझा मित्र समीर आहे. तो खूप हुशार आहे आणि तो खूप क्रीडाप्रेमी आहे. त्याला फुटबॉल खेळायला खूप आवडतं. अगदी छान. समीर कसा दिसतो? तो खूप उंच आहे. त्याचे केस काळे आणि थोडे कुरळे आहे. त्याचं हसणं खूप गोड आहे. माझं लक्ष आहे. एकदम छान. आता समीर कुठे राहतो? तो पुण्यात राहतो. त्याचे कुटुंबसुद्धा त्याच्याबरोबर राहते. मग समीर काय काम करतो? त्याच्या वडिलांचं स्वतःचं व्यवसाय आहे. समीर त्यात मदत करतो. आता एक गोष्ट करत जाऊ. तू त्याच्या परिचयासोबत एक चित्र तयार कर. समीर कसा दिसतो आणि त्याची आवड कशात आहे हे दर्शव. अगदी. मी त्याचं चित्र काढते आणि त्याच्या आवडीचं फुटबॉलसुद्धा काढते. याद राख, तुझं चित्र आणि ओळख एकमेकांशी जुळवून तयार कर. त्याला वाचून सांगायचं आहे. आई, मी समीराचा परिचय वाचते. माझा मित्र समीर खूप हुशार आहे. तो क्रीडाप्रेमी आहे आणि तो फुटबॉल खेळायला आवडतो. तुझा आत्मविश्वास वाढला आहे, हो ना? आता इतर लोकांनाही त्याच्या मित्राचे आणि कुटुंबियाचे परिचय सहजपणे सांगता येईल. हो आई, आता मला त्याचं ओळख देणं खूप सोपं वाटतं. धन्यवाद. माझा आनंद. आता तू इतर लोकांनाही त्याप्रमाणे त्याच्या मित्रांचे आणि कुटुंबातील लोकांचे परिचय दे.